नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील सोलनकर चौकात कुंभारीहून भरधाव वेगाने आलेल्या पिकअप टेम्पोने मोटरसायकल स्वारास धडक दिल्याने शंकर तानाजी पवार वयवर्ष चाळीस राहणार विठ्ठलनगर जत हे जागीच मयत झाले. त्याचबरोबर त्यांची मुलगी स्वरा रघुनाथ पवार वयवर्ष तीन, मुलगा राजवर्धन शंकर पवार वयवर्ष चौदा हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी सांगली इथं हलवण्यात आलं आहे. ही घटना गुरुवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. संभाजी चौकातून मुलांना खायला घेऊन ते आपल्या घरी सोलनकर चौक येथून विठ्ठलनगरकडे जात असताना हा अपघात घडला. पिकअप चालकानं गाडी न थांबवता पोबारा केला असल्याने जत पोलीस वाहनांच्या शोधात आहेत. घटनेनंतर नागरिकांनी तिघांना जत ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी शंकर पवार हे मयत झाल्याचे जाहीर केले. दोघा मुलांच्यावर प्राथमिक उपचार करून तातडीनं त्यांना सांगली इथं हलवण्यात आलंय. सोलनकर चौक येथील सीसीटीव्ही चार महिन्यांपासून बंद. मृताच्या नातेवाईकांनी सोलनकर चौक इथं रास्ता रोको करत टायर जाळून निषेध केला. तसेच जोपर्यंत आरोपीस अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.